प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Tasgaon तालुक्यातील पेड पंचायत समिती गणातून आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र बाबासाहेब पाटील यांनी आपल्या उमेदवारीची अधिकृत घोषणा केली आहे. बॅरिस्टर टी के शेंडगे यांच्या विचारधारेने प्रेरित होऊन सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या पाटील यांच्या या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत असून पेड गणातील राजकीय व सामाजिक वर्तुळात त्यांच्या नावाची सकारात्मक चर्चा सुरू झाली आहे. दीर्घकाळ विविध कंपन्यांमध्ये वरिष्ठ अधिकारी म्हणून सेवा बजावताना प्रामाणिक कार्यपद्धती, लोकांशी थेट संवाद आणि विकासाभिमुख दृष्टिकोन हीच पाटील यांची ओळख राहिली आहे. नोकरीच्या काळात तसेच सेवानिवृत्तीनंतरही कोणताही गाजावाजा न करता त्यांनी समाज उपयोगी उपक्रमात सातत्याने सहभाग घेतला. या अनुभवाच्या जोरावरच पेड गणातील सर्व गावांचा समतोल व न्याय्य विकास घडवून आणण्याच्या उद्देशाने त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पेड गणातील रस्ते, पिण्याचे पाणी, आरोग्य सुविधा, शेतकऱ्यांचे प्रश्न, युवकांसाठी रोजगारांच्या संधी तसेच महिलांसाठी मूलभूत सुविधा या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहण्याची गरज असल्याचे मत पाटील यांनी व्यक्त केले. निधीचा अपव्यय टाळून सरकारी योजना केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पारदर्शक कारभार राबवण्याची भूमिका त्यांनी मांडली. कोणत्याही गावावर अन्याय होणार नाही आणि विकास कामात राजकारणापेक्षा माणूस केंद्रस्थानी राहील असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पक्ष कोणताही असो, मात्र काम लोकांसाठीच होणार असल्याचे सांगत पाटील यांनी सध्या मतदारसंघात व्यापक जनसंपर्क सुरू केला असून त्यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. विविध सामाजिक संघटना तसेच वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून त्यांच्या नावाचा विचार सुरू असून येत्या काही दिवसात त्यांना अधिकृत पक्षीय पाठिंबा मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. ग्रामीण भागातील नागरिकांच्या अडीअडचणी व विकासाच्या गरजा प्रत्यक्ष अनुभवातून समजून घेतलेल्या सुरेंद्र बाबासाहेब पाटील यांचे ध्येय स्पष्ट असून पारदर्शक कारभार, कृतीतून विकास आणि जनतेच्या विश्वासावर आधारित नेतृत्व उभे करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. जनतेच्या आशीर्वादाने व कार्यकर्त्यांच्या एकजुटीच्या बळावर पेड पंचायत समिती गणाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण सज्ज असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. सध्या त्यांच्या स्वच्छ व निष्कलंक प्रतिमेमुळे विविध राजकीय पक्षांकडून उमेदवारीसाठी हालचाली सुरू असून सुरेंद्र बाबासाहेब पाटील हे नेमके कोणत्या पक्षातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याकडे संपूर्ण पेड पंचायत समिती गणासह राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे.